बहु असोत सुंदर संपन्न की महान, बहु असोत सुंदर संपन्न की महान, प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा. नमस्कार, माझ्या गोड सोनपरी या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना माझ्याकडून महाराष्ट्र दिनाच्या अनेक शुभेच्छा. आपली साऱ्यांची भाषा मराठी. या मराठी भाषेच्या आधारावरच महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. या निर्मितीसाठी 106 हुतात्म्यांचे बलिदान खर्ची पडले आणि तेव्हा कुठे 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. म्हणून हा दिवस आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी आपण कामगार दिन सुद्धा साजरा करतो. या दिवसानिमित्त श्रीरंग गोडबोले यांनी रचलेले गीत आज मी तुमच्यासमोर बोलायचा प्रयत्न करीत आहे. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी ही आमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही my Marathi आमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी ही आमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही my Marathi आमुची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली, अस्मानी झळके भोव्य पताका, भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही my Marathi आमुची. राखट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या गागरी. योग्यांची अन संतांची, भक्तांची, माळकरांची, ही देवदेशान धर्मासाठी प्राण वेचणाऱ्याची, योद्धांची अन वीरांची, तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्याची, ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही my Marathi आमुची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही my Marathi आमुची. जय महाराष्ट्र. धन्यवाद.